निवडणूक म्हटलं की हार जीत ही सुरूच असते. मात्र या निवडणुकीमध्ये अनेक राजकीय नेत्यांना लागोपाठ धक्के मिळाले आणि याचाच प्रत्यय आला तो अहिल्यानगरमध्ये. या ठिकाणी कधी काळी शरद पवारांची असलेली जादू आता हळूहळू कमी होताना दिसते. त्याला कारणही तसंच आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांचा शिलेदार निलेश लंके यांनी बलाढ्य सुजय विखे यांना पराभूत करत खासदारकीचा गुलाल उधळला. मात्र त्यानंतर विधानसभा निवडणुकीत तसेच आत्ताच झालेल्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला मोठं अपयश आलंय. त्यामुळे शरद पवारांपाठोपाठ खासदार लंकेंची जादू जिल्ह्यात संपली आहे की काय अशी चर्चा सुरू झाली. त्यामुळे या नेत्यांचा येणाऱ्या काळातील राजकीय प्रवास नक्कीच अवघड असेल असं चित्र निर्माण झालंय. या चर्चांमागील कारणं नेमकी काय जाणून घेऊ सविस्तर. दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक जाहीर झाली, त्यावेळी भाजपकडून सुजय विखे यांना संधी देण्यात आली. तर अनेक दिवस प्रतिस्पर्धी उमेदवार कोण असेल याच्या चर्चा सुरू होत्या आणि अचानक अजित पवार गटातून शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेले निलेश लंके यांनी खासदारकीच्या रिंगणात उडी मारली. विखे यांना सोपी असलेली ही निवडणूक लंकेंनी अवघड करत जोरदार प्रचार करत अखेर विजयाचा गुलाल उधळला. तर लंकेंच्या या विजयात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, युवा नेतृत्व रोहित पवार यांचा मोठा सहभाग होता. मात्र लोकसभेनंतर विजयाची गणितं बदलली. लोकसभेनंतर विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे स्टार प्रचारक म्हणून निलेश लंके समोर आले. कित्येक ठिकाणी सभा घेऊ लागले, जोरदार भाषणं करू लागले. लोकसभेप्रमाणेच विधानसभेलाही राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे उमेदवार निवडून येतील या हेतूनेच शरद पवारांकडून लंके यांच्या खांद्यावर उमेदवारांची धुरा सोपवली होती. मात्र केवळ महाविकास आघाडीच्या जिल्ह्यात दोनच जागा निवडून आल्या. त्यातही शरद पवारांच्या पक्षाची केवळ कर्जत जामखेड येथे रोहित पवारांची जागा आली, ती देखील अत्यंत चुरशीने निवडून आली. त्यामुळे येथे आघाडीसाठी धोक्याची घंटा वाजली होती. त्यानंतर आता नुकत्याच झालेल्या अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांची युती झाली. तर दुसरीकडे महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिंदे यांच्या शिवसेनेने या ठिकाणी स्वबळाचा नारा दिला. तसेच महाविकास आघाडीकडून काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, उबाठा हे निवडणुकीच्या रिंगणात होते. तर मनसे देखील इकडे स्वतंत्र निवडणूक लढवत होती. मात्र या ठिकाणी युतीने भरघोस यश मिळवत शिवसेनेच्या शिंदे गटालाही धक्का दिला. तर दुसरीकडे विरोधकांच्या अस्तित्वासाठी सुरू असलेल्या लढाईत अक्षरशः विरोधकांचं पानिपत झाल्याचं दिसलं. निलेश लंके यांच्या राष्ट्रवादी शरद पवार गटाला साधी एकही जागा निवडून आणता आली नाही. तर दुसरीकडे ठाकरे गटाच्या शिवसेनेकडून एका जागेवर विजय मिळवण्यात यश आलं. त्यानंतर आता जिल्हा परिषदा व पंचायत समितीच्या निवडणुका पार पडणार आहेत. त्यामुळे झालेल्या चुका किंवा विरोधक नेमके कुठे कमी पडतात याचं आत्मचिंतन शरद पवारांसह निलेश लंके यांना देखील करावं लागणार आहे. या विजयाची घोडदौड सुरू असलेल्या भाजपला रोखण्यासाठी मोठी कसरतही पवारांसह लंकेंना करावी लागणार आहे. तसेच नगर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीची विस्कटलेली घडी पुन्हा एकदा एकसंध करण्यासाठी खासदार निलेश लंके यांना मोठा संघर्ष करावा लागणार एवढं मात्र नक्की. तर मंडळी, या सर्व राजकीय घडामोडींबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.